नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, भारताची लोकसंख्या हा जो काही टॉपिक आहे, या टॉपिकवरती जवळजवळ सरळ सेवेपासून ते राज्यसेवेपर्यंत तुम्ही जर कुठल्याही प्रश्नपत्रिका जर बघितल्या तर त्याच्यामध्ये भारताच्या लोकसंख्येवरती एक तरी प्रश्न असतोच. आणि ही जी ट्रिक्स आहे, या ट्रिक्सच्या माध्यमातून आपण आज काय करणार आहे की साक्षरतेची जी टॉपची सहा राज्य आहेत, ही सहा राज्य कोणती आहेत ते आपण पाहणार आहे. परंतु त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी मुलं आपल्या Teligram चॅनलला जॉईन होऊ शकतात तर त्या Teligram चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता. बघा, या ठिकाणी समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे की भारतातील सर्वाधिक साक्षरता राज्यांचा क्रम. आता सरळ सेवेला वन लाईन मध्ये प्रश्न असतो, परंतु राज्यसेवेला किंवा combine परीक्षेला क्रम दिले जातात आणि त्या क्रमानुसारही आपल्याला राज्य लावायचे असतात. आता आजची ही ट्रिक्स बघितल्यानंतर कधीही तुमच्या लक्षातून हे राज्य जाणार नाहीत. तर बघा, या ठिकाणी ट्रिक्स काय दिलेले आहे, केलं मी गोत्र साक्षर हिंमत होती म्हणून. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की एक माणूस आहे तो काय सांगतोय की माझ्यामध्ये हिंमत होती म्हणून मी माझं सर्व गोत्र, माझं सर्व कुळ काय केलेलं आहे या ठिकाणी साक्षर केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही इमॅजिन करा आणि त्यानुसार ही गोष्ट लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये बघा, मी या ट्रिक्सचं विश्लेषण करतो की केलं म्हणजे काय, तर केरळ, केरळ. त्यानंतर बघा, मी म्हणजे मी म्हणजे काय, या ठिकाणी मिझोराम, मी म्हणजे मिझोराम. त्यानंतर बघा, गो म्हणजे काय, गोवा, गोवा. त्यानंतर बघा, त्र म्हणजे यावरून तुमच्या लक्षात येईल की हे राज्य कोणतं आहे, हे राज्य आहे त्रिपुरा. आता हा जो साक्षर शब्द मी घातलेला आहे, हा साक्षर शब्द एवढ्यासाठी घातलेला आहे की अजून आपल्याला पुढे ट्रिक्स बघायचे आहेत. त्याच्यामध्ये मग साक्षरतेची कोणती आहे, त्याच्यानंतर लिंग गुणोत्तराची कोणती आहे, घनतेची कोणती आहे, या सगळ्या ट्रिक्स आपल्याला बघायच्या आहेत. त्यामुळं ह्या ट्रिक्स तुमच्या लक्षात राहाव्या म्हणून आपण काय केलेलं आहे, साक्षर हा शब्द घातलेला आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की ही जी ट्रिक्स आहे ही साक्षरतेच्या संबंधामध्ये आहे. त्यानंतर बघा, ही म्हणजे काय, हिमाचल प्रदेश, ही म्हणजे हिमाचल प्रदेश, ही म्हणजे हिमाचल प्रदेश. त्यानंतर बघा, म म्हणजे महाराष्ट्र, म म्हणजे काय, महाराष्ट्र, महाराष्ट्र. आणि शेवट क म्हणजे काय, तर या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा तमिळ तमिळनाडू. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो ही जी सहा राज्य आहेत, जवळजवळ सात राज्य आहेत, या सात राज्यांचा क्रम आपण काय केलेला आहे, क्रमाने सांगितलेला आहे. तुम्हाला जर प्रश्न वन लाईन मध्ये जर विचारला की भारतातील सर्वात साक्षर राज्य कोणते, तर त्याचं उत्तर काय असणार आहे, केरळ असणार आहे. आणि याच्यापैकी मग तुम्हाला सरळ सेवा combine ला किंवा राज्यसेवेला कशाही पद्धतीने क्रम तुम्हाला विचारला तर तो क्रम तुम्हाला या ठिकाणी सांगता येईल. आपल्या महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे हे जरी तुम्हाला साक्षरतेच्या बाबतीमध्ये विचारलं तरी तुम्हाला सांगता यायला पाहिजे. कारण बघा केरळ एक, मिझोराम दोन, गोवा तीन, त्रिपुरा चार, हिमाचल प्रदेश पाच आणि महाराष्ट्र या ठिकाणी काय आहे सहा, म्हणजे सहाव्या क्रमांकावरती आपला महाराष्ट्र आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळं प्रश्न, सगळे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न तुम्हाला सांग सुटतील. आणि हे जे ट्रिक्स आहे मित्रांनो ही दोन हजार अकराच्या जनगणनेवरती आधारित आहे. जोपर्यंत पुढील जनगणना होत नाही तोपर्यंत तुम्हाला याच जनगणनेवरती प्रश्न विचारले जातील. त्यामुळे ही ट्रिक्स चांगल्या पद्धतीने तुमच्या लक्षात आली असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.